फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरुमाऊली. पत्ता: घर क्रमांक 3419-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 8554848714 आणि 9595028934.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. मेहनत घेऊन विद्यार्थ्यांनी गुणवत्ता जपावी, गजानन बाबर यांचे प्रतिपादन. विटा येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचालित आदर्श पब्लिक स्कूल CBSEमध्ये इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ पार पडला. या समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून क्रांती न्यूज चॅनलचे प्रमुख व सामाजिक कार्यकर्ते गजानन बाबर आणि अपेक्स अकॅडमीचे प्राध्यापक शैलेंद्र कुमार लाभले. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर राजेश ओहोळ होते. माता सरस्वती व लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांच्या प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. प्राचार्य डॉक्टर राजेश ओहोळ यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. शैलेंद्र कुमार म्हणाले की स्पर्धात्मक युगात जगायचे असेल तर आपण आत्तापासून तयार असावं. भविष्यात JEE, नीट परीक्षांना सामोरे जाताना स्वतःला सिद्ध करावे लागणार आहे. त्यामुळे आत्तापासूनच आपल्या शिक्षणाकडे विद्यार्थी मित्रांनी लक्ष देणे गरजेचे आहे. योग्य वेळी योग्य निर्णय घेतला तर नक्कीच यशाचा मार्ग सापडतोच. म्हणून आपले आयुष्य सुंदर करण्यासाठी कष्टाशिवाय पर्याय नाही. पत्रकार गजानन बाबर म्हणाले, गुणवत्तापूर्ण शिक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही. त्यासाठी मनाची एकाग्रता पाहिजे आणि सकारात्मक विचार पुढे घेऊन जाता आला पाहिजे. आयुष्यामध्ये काळजी करण्यापेक्षा काळजी घेतली पाहिजे, याकडे विद्यार्थी मित्रांनी लक्ष दिले पाहिजे, तरच आपले आयुष्य सुंदर जगता येते. जीवनामध्ये चांगल्या सवयी असणे फार मोठी गोष्ट आहे. या सवयींमुळेच आपले जीवनमान उंचावते, हा आजपर्यंतचा अनुभव आहे. तसेच शिक्षकांनी केलेल्या मार्गदर्शनाची जाणीव ठेवा व शिक्षणासह कलागुणांच्या माध्यमातून भविष्याची वाटचाल दमदार करू शकता. पालकांना त्रास होईल असे वागू नका.
अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना प्राचार्य डॉक्टर राजेश ओहोळ म्हणाले, गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचे काम आम्ही सर्वांनी केलेले आहे. इयत्ता 10वीच्या मुलांच्या आठवणी कायम आमच्या मनात राहतील. जीवनामध्ये चुकांना घाबरू नका, अपयशी होण्याची भीती बाळगू नका. तुमच्या कल्पनेपेक्षाही कितीतरी पट जास्त संधी यशस्वी होण्याकरता जीवनामध्ये मिळतील. अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवण्याचा प्रयत्न करा. प्रामाणिकपणाने अभ्यास करून आम्हाला व तुमच्या कुटुंबाला अभिमान वाटेल अशा पद्धतीचे कार्य करा. त्यासाठी कसोशीने प्रयत्न करा आणि यशस्वी व्हा. त्याचबरोबर JEE, नीट परीक्षांची तयारी करण्याकरता पुढील शिक्षणाची सुंदर आणि सर्वगुण संपन्न गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याची सोय आपल्या आदर्श शैक्षणिक संकुलामध्ये अपेक्स अकॅडमी मार्फत केली आहे. याचा विद्यार्थी मित्रांनी प्रवेश घेऊन ध्येयवादी प्रवास सुरू करावा. तसेच यावेळी प्रिनल लवटे, अमृता जाधव, वसुंधरा कदम, सहाय्यक शिक्षक सर्जेराव कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांच्याकडून 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा व वसा घेतला जावा यासाठी दीपदान करण्यात आले. या सदिच्छा समारंभासाठी संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil साहेब यांचे मार्गदर्शन मिळाले. उपप्राचार्य संतोष मेनन, सेवानिवृत्त वाहतूक नियंत्रक गजानन गायकवाड, उदय दीक्षित, पर्यवेक्षिका राजश्री चव्हाण, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन कुमार आर्या पुजारी व आर्या भोसले यांनी केले. आभार आर्या पुजारी हिने मानले. बातमी संकलन छायाचित्रण उदय दीक्षित, Kranti News Vita.
धोक्याचं. तर पूर्वीच्या लोकांनी ज्या म्हणी पाडल्या होत्या, जी लिहून ठेवलं होतं, संत ज्ञानेश्वर असतील, तुकाराम महाराज असतील, अनेक संतांनी किंवा पूर्वीच्या लेखकांनी, साहित्यिकांनी जी जी वाक्य, जी जी सुभाषित लिहून ठेवले ते अतिशय महत्त्वाचे असतात. तर 16वं वरीस हे धोक्याचं असतं आणि तुम्ही सगळे 9वीचे पण आणि 10वीचे पण 15, 16, 17च्या आसपासच्या वयोगटातले आहात आणि हे वय अतिशय महत्त्वाचं असतं तुमचं. आत्ता तुम्ही लहानपणात पण नाही आणि तरुणपणात पण नाही, त्याच्या मधल्या पौगंड अवस्थेत तुम्ही आहात. आणि ह्यावेळी अनेक लोकांचा, अनेक विद्यार्थ्यांचा थोडंसं मन विचलित होण्याची शक्यता असते, थोडंसं मन भरकटण्याची शक्यता असते. तर आपल्या मनाला आपल्या ताब्यात ठेवण्याची तुम्हाला अतिशय महत्त्वाची गरज आहे. कारण मन हे आपल्या ताब्यात पाहिजे. मनाला आपण सांगितल्याप्रमाणे मनाला ऐकायला लावायचं, मनाचं आपण ऐकायचं नाही. काय लक्षात आलं? आपलं मन आहे, तर ह्या मनाला आपण ऐकायला लावायचं, मनाचं आपण ऐकायचं नाही. याचा अर्थ असा आहे की आपण मनावर नियंत्रण ठेवायला शिकलं पाहिजे. काय योग्य, काय अयोग्य.